आदित्य ठाकरे आज मुंबईतल्या माहीममध्ये अमित ठाकरेंच्या विरोधात सभा घेणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार महेश सावंत यांच्या प्रचारासाठी पोर्तुगीज चर्चजवळ सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेमध्ये आदित्य ठाकरे काय बोलणार याकडे लक्ष आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. बुलढाण्यातल्या चिखलीमध्ये काँग्रेस उमेदवार राहुल बोंद्रे आणि खामगावचे उमेदवार राणा दिलीप सानंदा यांच्यासाठी प्रचारसभा घेणार आहेत. तर गोंदिया विधानसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार गोपाल अग्रवाल यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी जाहीर सभा घेणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबईत असणार आहेत. मुंबईमध्ये अमित शहा यांच्या दोन प्रचारसभा पार पडणार आहेत. घाटकोपर कांदिवलीमध्ये अमित शहांची जाहीर सभा आहे. यवतमाळमध्ये हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर पोलिसांकडून उद्धव ठाकरेंच्या बॅगा तपासण्यात आल्या. यावर ठाकरेंनी संताप व्यक्त केला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची बॅग तपासली का? नरेंद्र मोदी अमित शहा यांचीही बॅग तपासणार का, असा सवाल ठाकरेंनी केला. उद्धव ठाकरेंच्या बॅग तपासणीवर आदित्य ठाकरे यांनी एक समाज माध्यमांवर ट्विट करत प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रात येणाऱ्या दिल्लीश्वरांची आणि राज्याला लुटणाऱ्या राज्यकर्त्यांची तपासणी व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केली. यवतमाळमध्ये उद्धव ठाकरेंची बॅग तपासण्यात आली. यावर वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया दिली. बॅग तपासणं हा पोलिसांचा अधिकार असून त्यांचा त्याचा कांगावा करण्याची काही गरज नाही अशी प्रतिक्रिया आंबेडकर यांनी दिली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांची बॅगही हेलिपॅडवर तपासली गेली. सांगलीतल्या विटा इथं वैभव पाटील यांच्या प्रचार सभेसाठी अमोल कोल्हे आले असता त्यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आली. यावरून कोल्हेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली. उद्धव ठाकरे यांच्या बॅग तपासणी प्रकरणावरून शिरूरमधल्या महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय. सत्ताधाऱ्यांचं असं वागणं बरोबर नसून लोकशाही आहे तसं असं त्यांनी म्हटलं. तसंच एकाच नेत्याची बॅग तपासू नका, तपासायची आहे तर सर्वांच्याच तपासा असं ते म्हणाले. महाराष्ट्रात महायुतीला एकशे पासष्ट जागा मिळतील आणि पुन्हा एकदा महायुती सत्तेवर येईल असा विश्वास भाजपचे केंद्रीय महासचिव विनोद तावडे यांनी व्यक्त केला. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विधानसभेच्या दोनशे जागांवर विजयी होईल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला. तर महाविकास आघाडीची बहुमताकडे वाटचाल सुरू असल्याचं पटोले म्हणाले. लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील काँग्रेसची मोठ्या भावाचीच भूमिका राहील असा विश्वास काँग्रेस नेते अमित देशमुखांनी व्यक्त केला. तर राज्यातली जनता महायुतीला कंटाळली असून राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर येईल असा विश्वास देशमुखांनी व्यक्त केला.
कल्याण पश्चिमेतल्या भाजपचे बंडखोर उमेदवार वरुण पाटील यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानंतर भाजपकडून पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मध्यस्थीनंतर वरुण पाटलांनी विश्वनाथ भोईर यांना पाठिंबा दिला. बीडच्या केज शहरामध्ये मनसेचे उमेदवार रमेश गालफाडे यांनी शक्ती प्रदर्शन केले. शहरात पदयात्रा काढत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानं रमेश यांनी मनसेमध्ये प्रवेश करत तिकीट मिळवलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या साकोली मतदारसंघात त्यांच्या प्रचाराची धुरा त्यांच्या पत्नी मंगला पटोले यांनी सांभाळली. मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्ती आमचं कुटुंब आहे, कुटुंब असल्यानं सगळेच नाना पटोलेंचा प्रचार करतायत असा विश्वास मंगला पटोले यांनी व्यक्त केला.
मोठ्यांच्या विरोधामध्ये लढतीये, उघडं पडून देऊ नका.
तिसऱ्या आघाडीच्या बीड आणि गेवराई इथले उमेदवाराच्या प्रचारासाठी संभाजीराजे छत्रपती आज प्रचार सभा घेणार आहेत.
विनंती करते सहा नंबरचं बटन दाबा.
बीड शहरामध्ये कुंडलिक खांडे यांच्या प्रचार सभेला ते संबोधित करतील, तर गेवराई इथे पूजा मोरे यांचा प्रचार करणार आहेत.
बाबा मतदान करा, उघडं पडून देऊ नका.
बीडच्या आष्टीमधली निवडणूक रंगात आली. उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. सुरेश धस खोटा आश्वासन देतात, अशा लबाड माणसापासून सावध रहा अशी टीका अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी केली. म्हैसाळ सिंचन योजना बारमाही करणं हे ध्येय असून यापुढे त्यासाठी प्रयत्न असतील असा विश्वास मिरजमध्ये भाजपचे उमेदवार आणि कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केला. मिरजमधल्या मालेगाव या ठिकाणी प्रचारादरम्यान ते बोलत होते.
एकोणीसशे चोवीस आणि आता प्रकरण आलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं.
मुरबाड मतदारसंघात निवडणूक प्रचारात जेसीबीची क्रेज वाढली आहे. जेसीबीतून पुष्पवृष्टी करत उमेदवारांचं स्वागत केलं जातं. विशेष करून ग्रामीण भागात उमेदवारांच्या स्वागतासाठी जेसीबीचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. यवतमाळच्या दारव्हा इथल्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी संजय राठोड यांचा जोरदार समाचार घेतलाय. राठोड बंजारा समाजाचा मसीहा असल्याचं दाखवून स्वतःच्या तुंबड्या भरतो. हा समाजाचा नाही, शिवसेनेचा नाही आणि कुणाचाही होऊ शकत नाही. आमचं सरकार आल्यावर पहिले याच्या प्रकरणाची चौकशी करू असं उद्धव ठाकरे यांनी जाहीर सभेत म्हटलं. महायुतीकडून मुंगेरीलालचे हसीन सपने पाहायला जात असल्याचा चिमटा स्वराज्य पक्षा पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजेंनी फडणवीसांना लगावलाय. भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून समोर केलं जातं. निवडणूक व्हायच्या आहेत, निकाल लागायचा आहे, मात्र त्याआधीच मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं संभाजीराजे म्हणाले. पंचवीस वर्षात विकासाच्या नावानं बोंबाबोंब असून एवढी वर्ष मतदारांना टोपी घालणाऱ्यांना घरी बसवा, डोकं फिरवण्यापेक्षा टोपी फिरवा अशा शब्दात जालन्याच्या घनसावंगीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार राजेश टोपेंचा समाचार घेतला. मुंबईतल्या माहीम कोळीवाडा परिसरामध्ये प्रचारादरम्यान स्थानिकांनी सदा सरवणकर यांना विरोध केला. माहीम कोळीवाडा इथं राहणाऱ्या स्थानिक कोळी महिलांचं फिश फूड स्टॉल विद्यमान आमदार सदा सरवणकर यांनी हटवल्यानं स्थानिक नाराज आहेत.
आम्हाला गद्दार, रेडे आणि जिराफ म्हणून हिणवलं, पण लोकांनी आम्हाला स्वीकारलं असं प्रत्युत्तर मंत्री शंभूराज देसाईंनी संजय राऊतांच्या टीकेवर दिले. शंभूराज देसाईंनी गद्दारी केली असून पाटणची उमेदवारी आता सर्वसामान्यांकडे आली अशी टीका राऊतांनी केली होती. चंद्रपूरच्या वरोरा क्षेत्रातले अपक्ष उमेदवार डॉक्टर चेतन कुटेमाटे यांनी राजकीय घराणेशाहीवर टीका केली. देवतळे आणि धानोरकर या कुटुंब रोजगार निर्मिती आणि सिंचन प्रकल्प उभारण्यात असफल ठरलेत असा आरोप कुटेमाटे यांनी केला. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातली गटबाजी चव्हाट्यावर आली. एरंडोल मतदारसंघातल्या शरद पवारांच्या जाहीर सभेत एकनाथ खडसेंची गैरहजेरी पाहायला मिळाली. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार सतीश पाटील आणि एकनाथ खडसे यांच्यातलं राजकीय वैर या निमित्तानं पुन्हा समोर आलं. असदुद्दीन ओवैसी हे देशभर फिरून मुस्लिम नेत्यांनाच पाडण्याचं काम करतायत अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांनी केले. तर ओवैसी आणि इम्तियाज जलील हे दोघे मिळून महाराष्ट्रात मुस्लिम समाजाचं वाटोळ करतायत अशी टीकाही त्यांनी केली आहे. एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं होतं. यावर बारणे यांनी प्रतिक्रिया दिली. कळंब धाराशिव इथं शिवसेनेचे उमेदवार अजित पिंपळे पिंगळे यांच्या प्रचारासाठी श्रीरंग बारणे हे धाराशिवला आले होते. चंद्रपूरमधल्या बल्लारपूर मतदारसंघात भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी भाजप नेते रवी किशन उपस्थित होते. महाराष्ट्रात महायुतीला मोठ्या संख्येनं निवडून द्या असं आवाहन रवी किशन यांनी उपस्थितांना केलं. नांदगाव मनमाड मतदारसंघातले अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांनी मनमाड शहरातून प्रचार रॅली काढली. या रॅलीमध्ये त्यांच्या पत्नी शेफाली भुजबळ देखील उपस्थित होत्या. दरम्यान समीर भुजबळांनी दुकानदार, भाजी विक्रेत्यांशी संवाद साधला. यावेळी एका कांदा विक्रेत्याला कांदा काय भाव विकला जातो असा प्रश्नही त्यांनी केला. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार छत्रपती संभाजीराजे हे जळगावमध्ये प्रचार दौऱ्यावर होते. त्यांनी जामोदमधल्या डावसी वस्ती या आदिवासी पाड्याला भेट देत आदिवासी बांधवांशी संवाद साधला. पारंपरिक आदिवासी बाली नृत्यावर काही काळ ठेकाही धरला. तसंच त्यांनी आदिवासी पाड्यावर मुक्काम देखील केला. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूरमध्ये शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे थेट रुग्णालयातून मतदारसंघात प्रचार करताना दिसले. पुढे अँब्युलन्स, हाताला सलाईन आणि व्हीलचेअरवर बसून कांबळे अनोखा प्रचार करताना पाहायला मिळाले. मुख्यमंत्र्यांची सभा रद्द झाल्यावर रक्तदाब वाढल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शिरूर हवेली मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार माऊली कटके यांनी प्रचारासाठी सणसवाडी इथं भेट दिली. फुलांची उधळण करत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी गुलाबी रंगाचे फेटे बांधून महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती पाहायला मिळाली. दरम्यान कटकेंनी मतदारांशी संवाद साधला.
निलेश लंकेंना खासदार करण्यात ठाकरे सेनेचा मोठा वाटा असल्याचं लंकेंनी मनाचा मोठेपणा दाखवून पारनेर नगर मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडायला हवी होती असं वक्तव्य अपक्ष उमेदवार संदेश कारलेंनी केले. तर मी भाजपचं टेंडर घेतल्याचं लंके बोलतायत, मग आपल्या खासदारकीचं टेंडर कितीला दिलं ते जाहीर करावं अशी टीकाही त्यांनी केली आहे. नागपूरच्या काटोलमधल्या सभेतून केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी विरोधकांवर हल्लाबोल केला. संविधान बदलण्याबाबत विरोधकांकडून खोटा प्रचार करण्यात येतो. इमर्जन्सीच्या काळात संविधानाची तोडमोड करण्याचं काम काँग्रेसनं केलं अशी टीका गडकरींनी केली आहे.
Zee चोवीस तास.